तर आपण ना जे मुंबई महानगरपालिकेचा जो पेपर झाला होता त्याच्याबद्दल, मुंबई महानगरपालिकेचा जो पेपर झाला होता तो त्याचा आपण ॲनालिसिस करत होतो. ठीक आहे, तर पहा आपण लगेच सुरू करूया. तांत्रिक प्रश्न सेकंड पार्टमधीलच आपला जो इनकम्प्लीट पार्ट राहिलेला आहे तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. आणि आपण याच्यामध्ये जे की आत्तापर्यंत वेगवेगळ्या एक्झाममध्ये आलेले MCQ असणार आहेत ते आपण सगळे याच्यामध्ये घेणार आहेत. स्वच्छता निरीक्षकचे MPWचे जेवढ्या परीक्षा होत आहेत त्याच्यामध्ये आलेले PYQ असतील आणि ते वारंवार रिपीटेड PYQ सुद्धा होत आहेत, त्यामुळे आपण ते सगळे PYQ त्याचा ॲनालिसिस आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि जर मी फक्त तांत्रिक प्रश्न घेत आहे जे की सब्जेक्ट रिलेटेड आपले आहेत ते, जर तुम्हाला जे नॉन टेक्निकल जो पार्ट आहे त्याचे पण MCQ मागील एक्झाममध्ये झालेले ते पण तुम्हाला बघायचे असतील कसे येत आहेत कसे नाही, तर त्यासाठी मग तुम्ही मला कमेंट करून सांगा की ते पण घ्या, मग मी ते बी घेईल. पहा हा क्वेश्चन चालू होता आपला. काही क्वेश्चन्स इंग्लिशमध्ये आहेत, मी तुम्हाला सांगितलं होतं, मी पूर्ण ट्रान्सलेट करून त्याचं मराठीमध्ये सांगतच आहे. What is one of the main role of primary health care centers in health education? म्हणजे आपल्या जे आरोग्याचा अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये जे की प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्सचा पहिला मेन रोल काय असतो असं विचारलेलं आहे, त्याचा मेन रोल काय असतो. तर पहिलं ऑप्शन काय आहे, Providing health education to promote healthy behaviour. म्हणजे आरोग्याबद्दल पूर्ण शिक्षण देणे, ज्याच्यामुळे काय होते त्याचं जे आपलं राहणीमान जे असते, बिहेवियर आपलं जे असणार आहे ते कसं एकदम निरोगी होईल, त्याचं शिक्षण देणे हे प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्स आरोग्य विभागामध्ये याचं शिक्षण देणे हा मेन रोल आहे का असं विचारलेलं आहे, कोणता आहे याच्यापैकी. तर मग हा एक झाला. सेकंड ऑप्शन आहे sending all patients to hospital for health information, की सगळ्या पेशंटला जा बाबा तो हॉस्पिटलला जा, तुला तिथे आरोग्याबद्दल माहिती भेटेल असं सांगतात का. Only treating diseases after they occurs, आणि फक्त डिसीजला ट्रीट करतात जे आहेत ते, आणि distributing medicine, giving relevant advice. तर काय आहे याचं करेक्ट आन्सर? तर सगळ्यांनाच माहिती आहे प्रायमरी हेल्थ केअर सेंटर्सचं आरोग्य हेल्थ एज्युकेशनच्या दृष्टीने जर बघितलं तर आपण काय करतो, त्यांचं राहणीमानसुद्धा सुधारलं पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय करतो, त्यांना हेल्थ एज्युकेशन पूर्ण प्रोव्हाइड करतो, providing health education to promote healthy behaviour. त्यामुळे करेक्ट आन्सर आपला ऑप्शन ए असणार आहे. त्यानंतर which of the following statement is true about the National Hepatitis Control Programme? आता जे की नॅशनल हिपॅटायटिस कंट्रोल प्रोग्राम त्याच्यानुसार कोणतं विधान बराबर आहे असं विचारलेलं आहे.
Hepatitis vaccination is used to prevent bacterial hepatitis B. Cirrhosis is common in hepatitis A. It aims to eliminate hepatitis C and significantly reduce hepatitis B and other hepatitis infections by 2013. आणि fourth option, it emphasizing providing free diagnostic and treatment of chronic hepatitis A. तर कोणतं विधान बराबर आहे म्हणते नॅशनल हिपॅटायटिस कंट्रोल प्रोग्रामनुसार? तर जे आहे, जे आपलं एम आहे, जे आपलं ध्येय आहे, काय करणे? एलिमिनेट करण्याचं हिपॅटायटिस सी आणि सिग्निफिकंटली आपल्याला जे की हिपॅटायटिस बी आहे त्यांची संख्या जी काय असणार आहे ती कमी करणे. Hepatitis B and other hepatitis infections जे आहे ते 2030 पर्यंत काय करायचं आपल्याला? पूर्ण कमी करायचं आहे. तर हे आहे आपलं नॅशनल हिपॅटायटिस कंट्रोल प्रोग्रामबद्दल. झालं, एवढेच क्वेश्चन इंग्लिशमध्ये होते, बाकी सगळे आता मराठीमध्येच आहेत. पहा, हा एक क्वेश्चन आहे. Which of the following is most effective strategy for delivering health education through primary health centers? Primary health सेंटर्सवर question आलेले आहेत पहा. तर कोणती जास्त इफेक्टिव्ह स्ट्रॅटर्जी आहे म्हणते की जे आपल्या आरोग्याचे जे एज्युकेशन आहे PHCद्वारे कोणती अशी मोस्ट इफेक्टिव्ह स्ट्रॅटर्जी आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर ऑप्शन सी होतं, conducting interactive community meetings and counselling sessions. म्हणजे त्यांच्यासोबत आपल्याला मीटिंग्स घेऊन त्यांच्यासोबत बोलून व्यवस्थित आपण हे कंडक्ट करून होऊ शकते. हे स्ट्रॅटर्जी आहे primary health centers for delivering health education. त्यामुळे याचं करेक्ट आन्सर ऑप्शन 3 होता. आता इंग्लिशमध्ये नाही आहे, तुम्हाला समजायला अवघड गेलं असेल तर आता इथून पुढले क्वेश्चन्स मी मराठीमध्येच आहेत सगळे. पहा, खालीलपैकी कोणत्या पर्यायामध्ये समाजात आरोग्य शिक्षण देण्यासाठीच्या प्रभावी संधीचे सर्वोत्तम उदाहरण स्पष्ट केले आहे? त्यामध्ये कोणत्या पर्यायामध्ये समाजात आरोग्य शिक्षण देण्यासाठी प्रभावी संधीचे सर्वोत्तम उदाहरण स्पष्ट केले आहे? ऑप्शन ए, प्राथमिक आरोग्य केंद्रावर नियमित प्रसूतीपूर्व काळजी भेटीदरम्यान आरोग्य संदेश एकत्रित करणे, शहरी भागात शाळेच्या वेळेतच आरोग्य शिक्षण देणे, जेव्हा रोगाचा प्रादुर्भाव होतो तेव्हाच गृहभेटी देणे आणि केवळ आरोग्याच्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये मास मीडिया मोहिमांचा वापर करणे. तर ज्यावेळेस समाजात म्हणजेच समाजामध्ये आपण समजा आरोग्य शिक्षण देण्यासाठी प्रभावी संधीचे सर्वोत्तम उदाहरण म्हणलं तर आपण सगळ्यांना काय करणार की बाबा आपल्या जी शाळेत आहे तिथंच फक्त तिथंच आपल्याला आरोग्याचं शिक्षण भेटेल किंवा जेव्हा तो रोग येईल त्याबद्दल तेव्हाच माहिती भेटेल असे होते का हे? नाही. तर हे सगळे वाक्य हे कसे आहेत? चुकीचे आहेत. काय आहे करेक्ट आन्सर? ऑप्शन ए, ज्यावेळेस आपण प्राथमिक आरोग्य केंद्रावर नियमित प्रसूतीपूर्व काळजी भेटीदरम्यान आरोग्य संदेश एकत्रित करणे.
त्यानंतर वैयक्तिक आरोग्य शिक्षणाबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? वैयक्तिक आरोग्य शिक्षण बद्दल कोणतं विधान खरं आहे? ऑप्शन ए, वैयक्तिक आरोग्य शिक्षण व्यापक सामाजिक आरोग्य समस्यांसाठी असंबद्ध असणे, हे शिक्षण प्रक्रियेत सक्रिय सहभाग आणि सहभागाला चालना देणे. आरोग्य शिक्षण फक्त तरुणासाठी प्रभावी आहे का? हे तर चुकीचंच आहे. आरोग्यविषयक वर्तन बदलणे सोपे आणि त्वरित होणार असते. काय करेक्ट आन्सर? ऑप्शन बी, हे शिक्षण प्रक्रियेत सक्रिय सहभाग आणि सहभागाला चालना देते. हे विधान काय आहे? खरं आणि खरंच आहे. शिक्षण प्रक्रियेत जे आहे त्याचा सहभाग आणि सहभागाला ते चालना देते. नंतर खालीलपैकी कोणते आरोग्य शिक्षणाचे तत्व नाही म्हणते? उदाहरण मांडणे, विश्वसनीय प्रेरणा आणि क्रेडेन्शियलिंग. आपण आरोग्याचं शिक्षण देत असताना एखादं एक्झाम्पल देऊन पण आपण सांगू शकतो की त्यानंतर प्रेरणा, तुम्ही असं करा, असं नाही होणार, अशी त्यांना प्रेरणा जागृत करतो आपण. विश्वसनीयता. परंतु हे जे क्रेडिशियलिंग आहे हे काय आरोग्य शिक्षणाचं तत्व आहे का? तर नाही आहे. ठीक आहे. नंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. खालीलपैकी कोणते कंपोनंट्स जे आहेत ते व्हायरल हिपॅटायटिस कंट्रोल प्रोग्रामचा पार्ट नाही आहे? Launched by the Government of India नुसार हिपॅटायटिस कंट्रोलचा पार्ट नाही आहे. खालीलपैकी कोणतं एक्झाम्पल आहे म्हणते त्याचं, कोणता कंपोनंट आहे? तर vaccination of hepatitis A for all adults, सगळ्यांसाठी वॅक्सिनेशन करणे हिपॅटायटिस एचं. Training of health care provide hepatitis management, public awareness and community mobilization, free diagnosis and treatment of hepatitis B and C. तर करेक्ट आन्सर काय असणार आहे? Option A. The concept microbiome is personal hygiene refers to. Microbiome म्हणजे काय आहे? तर बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे living on the human body, जे की ह्युमनच्या बॉडीमध्ये आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम्स तर सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यावरून इथे शब्द मायक्रोब्स दिले असं लक्षात ठेवा तुम्ही. आणि मायक्रोब्स काय आहेत? मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत living and the human body. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, आरोग्य शिक्षणात दृकश्राव्य साधनांचा वापर करण्याचा मुख्य फायदा काय आहे? ते आरोग्य संदेश अधिक आकर्षक आणि समजण्यास सोपे बनवतात. ऑप्शन परीक्षेत कसं सगळे सारखेच ऑप्शन वाटतात आपल्याला. जसं की पहा की आता हे ते हमी देतात की सर्व विद्यार्थ्यांना त्यातील आशय लक्षात राहील. ते आरोग्य शिक्षकाची गरज दूर करतात. ते केवळ साक्षर लोकसंख्येसाठी उपयुक्त आहेत. तर आरोग्य शिक्षणात जो की दृकश्राव्य साधनांचा वापर करण्याचा मुख्य फायदा कशासाठी आहे? तर ते आपले जे आरोग्याचे संदेश आहेत ते जास्तच असे एकदम भारी दिसले पाहिजे असं म्हणून ते अधिक आकर्षक आणि समजण्यास सोपे बनवतात. ठीक आहे.
तर त्यानंतर अस्वच्छतेमुळे मुलांना संसर्ग होण्याची शक्यता जास्त का असते? आता आपण स्वच्छता नाही पाळली, अस्वच्छता केली तर त्यामुळे संसर्ग तर मुलांना होतोच, पण का शक्यता जास्त का असते? तर ते खात नसतात, ते घरातच राहतात, ते बलवान असतात, त्यांची रोगप्रतिकार शक्ती अजून विकसित होत असते. म्हणजेच काय, जे की लहान मुलं असतात त्यांची रोगप्रतिकार शक्ती कशी असते? खूपच कमी असते. त्यामुळे त्यांची रोगप्रतिकार शक्ती अजून पूर्ण विकसित झालेली नसते, त्यामुळे त्यांना पटकन काय होतात? डिसीज होऊ शकतात. खालीलपैकी कोणत्या पर्यावरणीय स्वास्थ्यकरण कार्यक्रमामध्ये आरोग्य शिक्षणाचे प्रमुख उद्दिष्ट आहेत म्हणते? पर्यावरणीय स्वास्थ्यकरण कार्यक्रमामध्ये लोकांना जुन्या चालीरीती आणि राहणीमानानुसार स्वच्छता पद्धती वापरण्यास प्रोत्साहित करणे, लोकांना अधिक रासायनिक क्लीनर वापरण्यास प्रोत्साहित करणे, लहान वयातच व्यक्तिगत स्वच्छतेचे प्रशिक्षण करणे आणि कचऱ्याची योग्य विल्हेवाट व स्वच्छतेबद्दल जागरूकता आणि सराव वाढवणे. आता हे क्वेश्चन वाचला तर आन्सर ऑप्शन वाचल्यानंतर आपल्याला लगेच याचा आन्सर कळते, कारण हे कशाची BMW शी रिलेटेड क्वेश्चन आहे. आणि पर्यावरणामध्ये आपलं स्वास्थ्य व्यवस्थित राहण्यासाठी जे कार्यक्रम असतात आरोग्य शिक्षणाचं, त्याचं मेन उद्दिष्ट असं असतं की आपण जो कचरा करत आहे त्याची योग्य विल्हेवाट असणे, तिथे पूर्ण स्वच्छता असणे, अशी स्वच्छतेबद्दल जागरूकता आणि सराव वाढवणे. त्यानंतर खालीलपैकी कोणता options consist disease transmitted by, खालीलपैकी कोणता असा डिसीज आहे म्हणते जो की मच्छर चावल्यामुळे होतो? कोणते कोणते डिसीज आहेत? तर पहा, अस्करासिस, फिलामेरासिस, टायफॉइड. टायफॉइड कशाने होतो? मॉस्किटोजमुळे होतो का? नाही. फेको ऑरल रूटने होते, त्यामुळे तो मॉस्किटोमुळे होत नाही. ट्युबरक्लॉसिस नाही. त्यानंतर डेंग्यू होतो, मलेरिया होतो, चिकनगुनिया होतो आणि एलिफंटॅसिस होतो. एलिफंटॅसिस कोणत्या मच्छरमुळे होतो? तर हा जो आहे तो क्युलेक्स मच्छरमुळे. आणि चिकनगुनिया आणि डेंग्यू कोणत्या मच्छरमुळे होतो? CD आणि झिका व्हायरस हे कोणत्या मच्छरमुळे होतात? तर एडीज मच्छरमुळे. मलेरिया जो आहे तो ॲनाफिलस मच्छरमुळे होतो. ठीक आहे, तर हे सगळे कशाने ट्रान्समिट होतात? मॉस्किटोमुळे. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार आहे? ऑप्शन 3. खालीलपैकी कोणता बायोमेडिकल वेस्ट कन्सिडर खूप धोकादायक आहे असं कन्सिडर केलेलं आहे कोणता? तर it is expensive to throw away, जो की खूप महाग आहे आपल्याला त्याचं बायोमेडिकल वेस्ट करण्यासाठी. It take up space, त्याला खूप जागा लागते. It can spread infection and diseases. आता जो डेंजर असणार आहे तो कसा असणार आहे? इन्फेक्शियस असणार आहे. धोकादायक कोणता असणार आहे? जे इन्फेक्शियस असेल ते. त्यामुळे करेक्ट आन्सर काय आहे? It can spread infectious and diseases.
खालीलपैकी कोणता सामाजिक घटक एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत स्वच्छतेच्या पद्धतीवर परिणाम करू शकतो? सामाजिक घटक जो आहे तो एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत स्वच्छतेच्या पद्धतीवर परिणाम करू शकतो म्हणते. ऑप्शन ए आहे त्वचेच्या स्थितीत अनुवांशिक प्रवृत्ती, स्वच्छ पाणी व स्वच्छता सुविधांची उपलब्धता, एखाद्या व्यक्तीचा व्यवसाय आणि फोर्थ ऑप्शन स्वच्छतेशी संबंधित सांस्कृतिक समजुती आणि नियम. आपण प्रश्न उत्तर ऑप्शन वाचल्या वाचल्या याचंही आपल्याला काय होणार आहे, आन्सर येणार आहे. त्यानंतर हेल्थ बिलीफ मॉडेल असे सूचित करते की वृद्ध व्यक्तीच्या स्वच्छता पद्धती कशाद्वारे प्रभावित होतात. Health belief model, option A केवळ आर्थिक घटक, ऑप्शन बी आरोग्य परिणामांची जाणीव असलेले संवेदनशीलता आणि तीव्रता, फक्त सामाजिक दबाव आणि केवळ भूतकाळातील सवयी. तर जे हेल्थ बिलीफ मॉडेल आहे ते असे सूचित करते की वृद्ध व्यक्तींची स्वच्छता पद्धती ह्या आरोग्य परिमाणांची जाणीव असलेली संवेदनशीलता आणि तीव्रतेद्वारे प्रभावित होतात. त्यानंतर बाकीचे जे क्वेश्चन्स आहेत, आता हे तुम्हाला जर पाहायचे असतील कसे आलेले आहेत त्यासाठी तुम्ही मला कमेंट्स करा. हे नाही पाहू आपण, फक्त आपला जो तांत्रिक सिलेबस आहे तोच पाहू. खालीलपैकी कशाचं क्लासिफाय केलेलं नाही म्हणते सायंटिफिक डिसिप्लिन विथ फूड सायन्समध्ये. तर काय फूड सायन्समध्ये फूड सोशिओलॉजी जे आहे त्याचं क्लासिफिकेशन केलेलं नाही आहे. फूड केमिस्ट्री केलेलं आहे, फूड इंजिनिअरिंग आहे, फूड मायक्रोबायोलॉजी आहे, पण फूड सोशिओलॉजी आहे का कुठे? नाही आहे. नंतर कोणता खालीलपैकी कोणता first aid management for contusions म्हणते, तर जो आहे राईस मेथड, म्हणजेच काय रेस्ट करणे, आईस, कॉम्प्रेशन आणि इलिव्हेशन. नंतर खालीलपैकी कोणता जो आहे तो मॅक्रोन्यूट्रिएंट्स आहे जो की काय प्रोव्हाइड करतो, खूप जास्त एनर्जी प्रोव्हाइड करतो एका ग्रामला, पर ग्रामला. आणि सगळ्यात जास्त एनर्जी कोण प्रोव्हाइड करतो, जो की आहे फॅट. किती एनर्जी प्रोव्हाइड करतो फॅट, तर तो आहे फॅट 9 एनर्जी प्रोव्हाइड्स करतो तो पर ग्राम, एका ग्रामला कॅलरीज. खाली what should you do before measuring someone height and weight for a school project?
एक शाळेचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला त्याची हाईट आणि वजन चेक करायचं आहे. तर आपण काय हे चेक करण्या अगोदर काय करतो, काय मेजर करतो, असा क्वेश्चन्स आपल्याला विचारलेला आहे. हा क्वेश्चन पहा, माझा एक्झाममध्ये चुकलेला आहे. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, ज्यावेळेसही आपण अशी कोणती प्रोसिजर करतो तर आपण अगोदर त्यांना विचारून घेतो किंवा पर्सनला आपण चांगलं व्यवस्थित विचारून त्याची परमिशन घेऊनच आपण ते करायचं असतं. तर ask the person politely and get his permission. त्या पर्सनला व्यवस्थित विचारायचं शांतपणे आपण आणि त्याची परमिशन घेऊनच आपण हे करायचं. हे असं आपल्याला करायचं होतं. किंवा मग ask a friend to help you without telling a person. त्या पर्सनला न सांगताच तुम्ही त्याची हाईट आणि त्याचं वजन चेक करू शकता का? Start measuring right away and measure from distance without touching the person. आणि त्या पर्सनला काही टच न करता तुम्ही असं करू शकता का? नाही. त्यामुळे करेक्ट आन्सर काय आहे? त्यांना आपल्याला पोलाइटली त्या पर्सनला विचारायचं आणि त्याची परमिशन घ्यायची आहे. त्यानंतर अपस्मार आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संबंधाबद्दल खालीलपैकी कोणते विधान सर्वात अचूक आहे? म्हणजेच बराबर आहे. कशाबद्दल? अपस्मार आणि मानसिक आरोग्य यांच्यातील संबंधाबद्दल. अपस्माराशी संबंधित कळीमा आणि सामाजिक विलगीकरण नैराश्य आणि चिंता वाढवण्याचे प्रमाण वाढवतात. क्वेश्चन हे रीड करा व्यवस्थित. What is the purpose of circumference measurements in anthropometry? तर काय, अँथ्रोपोमेट्री म्हणजेच काय? To measure the size of body parts like the waist, arm, assess health and nutrition. हे सोपे क्वेश्चन्स होते. त्यानंतर कोणतं चुकीचं स्टेटमेंट आहे म्हणते regarding the proper body mechanics? तर खालीलपैकी कोणतं स्टेटमेंट हे फॉल्स आहे म्हणते regarding to proper body mechanics? तर pull rather than push whenever possible. जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा पुश, पुल रॅ. त्यानंतर खालीलपैकी कुटुंबाच्या पोषण मूल्य निर्धार दरम्यान न्यूट्रिशनल असेसमेंट संभाव्य पौष्टिक कमतरता ओळखण्यासाठी कोणती माहिती सर्वात महत्त्वाची आहे? ऑप्शन एक, घरातील रेफ्रिजरेटर्स आणि स्वयंपाकघरातील उपकरणांची संख्या, सामान्यतः खाल्ले जाणारे अन्नाचे प्रकार आणि जेवण तयार करण्याची पद्धत. तर आपल्याला विचारलेलं आहे की कुटुंबाच्या पोषण, ज्यांना ज्यांचे न्यूट्रिशन जे आहे तर ते आणि संभाव्य पौष्टिक कमतरता ओळखण्यासाठी, कशाची कमतरता आहे आपल्या खाण्यापिण्यामध्ये, पौष्टिकता ओळखण्यासाठी कोणती माहिती ही सर्वात महत्त्वाची आहे म्हणते. तर ही आपण काय खातो, आपलं जेवण कशा प्रकारे आहे, तर त्याची माहिती ही कशी असते? ही महत्त्वाची असते. त्याच तसंच ऑप्शन सेकंड काय आहे? खाल्ले जाणारे अन्नाचे प्रकार आणि जेवण तयार करण्याची पद्धत हे काय आहे? हे त्याचं पौष्टिक मूल्यांनी दरम्यान आपण असं त्याचं करतो. त्यानंतर खालीलपैकी कोणतं स्टेटमेंट हे बरोबर आहे अर्थ्रोपोमॅट्रिक मेजरमेंट्समध्ये? तर जे की चेस्ट सर्कुम्फरन्स आहे कसं आहे? More than head circumference after a 1 year. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापनाच्या कोणत्या टप्प्यात पीडितांना प्रथम उपचार देणे आणि वैद्यकीय मदत पुरवणे ही जबाबदारी असते? आपत्ती व्यवस्थापनाच्या कोणत्या टप्प्यामध्ये? तर हा जो आहे तो हे जे की पीडित आहे त्यांना पहिल्यांदा प्रथम उपचार देणे आणि वैद्यकीय मदत पुरवणे हे आपण काय करतो, त्यांना एक प्रतिसाद देत असतो, असा प्रतिसाद टप्पा असं लक्षात ठेवा. भारतात लोकसंख्येची जनगणना किती वेळा केली जाते? तर सगळ्यांना माहिती आहे, दर 10 वर्षांनी जनगणना होतेच. खालीलपैकी कोणते पोषक तत्व त्याच्या प्राथमिक कार्याशी योग्यरित्या जोडलेले आहे? तर कॅल्शियम पहा कोण योग्यरित्या जोडलेलं आहे, कोणतं पोषक तत्व असं म्हणतंय? तर कॅल्शियम दृष्टी सुधारते का? डोळ्याशी रिलेटेड कोणतं विटॅमिन आहे? ये विटॅमिन के श्रवणशक्ती सुधारते आणि विटॅमिन सी हाडं बळकट करते का? नाही, हाडं बळकट कोण करते? कॅल्शियम करते. विटॅमिन के काय करते? कोॲग्युलेशन करते ब्लडचं, ठीक आहे. आणि डोळ्यासाठी कोणतं विटॅमिन लागते? ये. आणि आयर्न काय करते? ऑक्सिजन कॅरी करते, ठीक आहे. त्यामुळे करेक्ट आन्सर काय असणार आहे? Option 4 is the correct answer. नंतर खालीलपैकी कोणता सार्वजनिक आरोग्य पद्धतीचा प्राथमिक केंद्रबिंदू नाही म्हणते, आहे विचारलेलं नाही. तर कोणता सार्वजनिक आरोग्य पद्धतीचा प्राथमिक केंद्रबिंदू नाही? वैयक्तिक रुग्णावर लक्ष केंद्रित करण्यात, एकदम एकच माणसावर किंवा आपण स्वतःहून वैयक्तिक रुग्णावर लक्ष केंद्रित करणे हे कसं आहे, थोडं प्राथमिक केंद्रबिंदू आहे का? नाही आहे. शालेय पोषण कार्यक्रम विकसित करणे, कामगारांच्या संरक्षणासाठी सुरक्षा मानके निश्चित करणे, हवामान बदलाचा आपल्या आरोग्यावर होणाऱ्या परिणामांना संबोधित करणे. काय होतं करेक्ट आन्सर? Option A. त्यानंतर झाले एवढे क्वेश्चन्स होते, हे आपले राहिलेले क्वेश्चन्स होते. आणि जे तुम्हाला जर घ्यायचे असतील, जे नॉन टेक्निकल्स असतील कसे आलेले आहेत, तर तुम्ही मला त्याच्यासाठी काय करा, कमेंट करा. तुम्हाला बघून घ्यायचे असेल तर मी ते थोडक्यामध्ये दाखवून देईल तुम्हाला, क्वेश्चन्स बघायचे असतील तर.
हे पहा, असे हे मराठीमध्ये तुम्हाला प्रयोग विचारलेला होता. पटपट तुम्ही बघून घ्या, मी असंच हे करेल, तुम्ही स्टॉप करून पहा. पण तुम्हाला हे समजून सांगायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा तसं. बाकी सब्जेक्ट रिलेटेड आहेत, तसे क्वेश्चन्स घ्यायचे असतील तर तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, चला आपण इथे थांबू. हे आपले काय होते की जो आपला मुंबई महानगरपालिकेचा MPWचा जो पेपर आहे त्याचा आपण काय केलेला आहे, ॲनालिसिस केलेला आहे. याच्यानंतर कोणत्या पेपरचा ॲनालिसिस करायचं आहे तेही कमेंट करून सांगा. समजा मीरा भयंदरचंही एक्झाम झालेली आहे, त्याचं आपण SIचं किंवा मग MPWचं त्याचं ॲनालिसिस घेऊ. आपल्याकडे तेही क्वेश्चन्स पेपर आहेत, ते आन्सर की आली होती त्यावेळेसचे. अजून कशाचे घ्यायचे ते तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, इथे आपण थांबू. आणि कशावर व्हिडिओ बनवायचा MPW SI याच्याबद्दल थोडं काय पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करत चला. ठीक आहे, आणि जर माझा व्हिडिओ असा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.